निवडणूक आयुक्तांचा, शासकीय एजन्स्यांचा. झाला काकाचा तो काय होणार लोकांचा?
निवडणूक आयोगाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि घड्याळ चिन्ह दिल्याने शरद पवार गटांमधून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त झाल्या. लोकशाहीची हत्या झाल्याचा आरोप पवार समर्थकांमधून झाला. निवडणूक आयोग आणि सर्व शासकीय यंत्रणांकडून विरोधी पक्षांना टार्गेट करीत असल्याचा आरोप माजी नगरसेवक गजानन शेलार यांनी केला.
सन्माननीय बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना चोरून नेली आणि दुसऱ्यांनी काका आणि काकांचा पक्ष हा चोरून नेला. हे सगळे लो मेंढे आणि लबाड आहे. मुळामध्ये यांच्या स्वतःच्या चमड्या वाचवण्यासाठी यांनी पक्ष फोडला आणि पक्षामध्ये दुजाभाव निर्माण केला. कार्यकर्ते मात्र पवार साहेबांच्या पाठीमागं आहे. हा निर्णय झाला, त्या निर्णयाच्या पाठीमागं प्रत्येक जनतेमध्ये आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस हा अन्याय झालेला आहे अशा पद्धतीची भावना या ठिकाणी सर्वसाधारण कार्यकर्ता, पवार साहेबांचा चाहता, पवार साहेबांवर प्रेम करणारा आणि मतदार हा या ठिकाणी झालेल्या निर्णयाचं खेद व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतो. आणि तशाच पद्धतीची भावना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच पवार साहेबांच्या सर्वच कार्यकर्त्यांची या ठिकाणावर आहे आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध करतो. बरं झालं जे झालं, पुढच्या काळामध्ये सन्माननीय उच्च न्यायालय निश्चितपणे निर्णय देईल निर्णय देईल असा आत्मविश्वास आमच्यासारख्या कार्यकर्त्याला तरी आहे.
याप्रसंगी गोकुळ पिंगळे, सुरेश दलोड, मुन्ना अन्सारी, अनिता दामले, भावेश राऊत, सागर बेदरकर, प्रवीण नागरे, समाधान कोठुळे, गणेश मोरे, गौरव जाधव, राम शिंदे, संतोष गाडेकर हे उपस्थित होते. गुड्डू शेख, Disha News, Nashik.